तर हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. छाती भागिले 4 वजा 0.5 करा. कॅप हाईटसाठी तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये शॉर्ट बाही असेल म्हणजे 3 इंच, 4 इंच, 5 इंचपर्यंतची बाही असेल तर आपल्याला बाहीची कटिंग कशी घ्यायची आहे हे बघणार आहोत. कारण बघा, आपले एक सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी खूपदा कमेंट केलेली आहे की ताई मला प्लीज 5 इंचाची बाही कशी कट करायची हे मी तुमचे बरेच व्हिडिओ बघितलेत पण मला अजून एक्झॅक्टली नाही कळत आहे, तर तुम्ही यावरती पुन्हा एकदा डिटेल व्हिडिओ बनवा. तर चला, असा विचार केला की सगळ्यांनाच याचा उपयोग होईल. अजून आपल्याला डीपमध्ये काय काय सांगता येईल या बाहीच्या कटिंगमध्ये की जेणेकरून तुम्हाला कोणत्याही साईजची बाही कटिंग करत असताना कोणताही प्रॉब्लेम येऊ नये. ओके, तर हा व्हिडिओ बिगनर्स असाल तर खूप इम्पॉर्टंट आहे. यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे फॉर्म्युले दिलेले आहेत मी, बाहीसाठी, बाहीच्या उंचीसाठी, त्यानंतर बाहीची लेंथ असते, कोणत्या साईजमध्ये किती लेंथमध्ये आपली बाही कट झाली पाहिजे. त्याचबरोबर कॅप हाईटसाठीचा फॉर्म्युला आहे की जो तुम्ही कोणतीही तुमची उंची बाही असो, साईजची बाही असो, यामध्ये तुम्ही जर हे दोन फॉर्म्युले वापरून बाही कट केला तर एक्झॅक्टली आणि परफेक्ट बाही तयार होणार आहे. कारण बघा कसं होतं की जशी साईज छोटी असेल त्यानुसार आपल्याला कॅप हाईट छोटी घ्यावी लागते, साईज मोठी होत जाईल त्याप्रमाणे आपल्याला कॅप हाईटसुद्धा जास्त घ्यावी लागते. पण जेव्हा नवीन तुम्ही शिकत असता त्यावेळेला कसं सांगितलं जातं की कॅप हाईटसाठी वरून 2.5 इंच घ्या किंवा लॉंग स्लीव्ज असेल तर 3 इंच घ्या किंवा 3.5 इंच घ्या. तर असं प्रत्येक वेळेला प्रॉपर होत नाही. जर तुम्हाला एक्झॅक्टली आणि प्रॉपर फिटिंग फिनिशिंग शिकायची असेल तर प्रत्येक साईजनुसार बाहीमध्ये कशा पद्धतीने कॅप हाईट घेतली जाते, बाहीची रुंदी एक्झॅक्टली कशी ठरवली जाते हे डिटेल या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्हाला जे काही प्रश्न पडत आहेत त्याचे सगळे उत्तरं डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण हा एक व्हिडिओ बघितला तर तुम्हाला कोणत्याही साईजची बाही परफेक्ट कटिंग करता येणार आहे याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ओके, तर चला ही जी बाही आहे आपण कटिंग कशी करायची ते बघून घेऊयात आता. तर बघा, या मेजरमेंट्समध्ये आपण आजची बाही बघणार आहोत. मी तुम्हाला जी दोन सूत्र देणार आहे ती वापरून तुम्ही जर बाही कटिंग करणार असाल तर कोणत्याही साईजमध्ये तुम्ही अगदी 28 पासून 50 इंच चेस्टपर्यंतची कोणतीही बाही इझीमध्ये तयार करू शकणार आहात. ओके, तर चला आपण आता याच्या कटिंगला सुरुवात करूया. तर इथे बाहीसाठी उंची लागणार आहे आपल्याला 5 इंच, दंडघेर आहे 6.5, छाती आहे 41, आर्महोल आहे 22. तर हे 22 कसं घेतलेलं आहे तर बघा, हे जे आपले पेपर पॅटर्न्स बनवलेले असतात यांचं हे अर्धा इंच वरती मार्जिन सोडून इथून हा आर्महोल इथंपर्यंत म्हणजे शिलाई मार्जिन सहित आणि हा फ्रंट पार्टचा आणि हा बॅक पार्टचा, हे अर्धा इंच वरती शिलाई मार्जिन सोडून हा इथून इथंपर्यंतचा म्हणजे शिलाई मार्जिन सहित हा टोटल जो आपला आर्महोल असणार आहे हा असणार आहे. ओके, तो आहे हा 22 इंच. आणि याच्या हे दोन पार्टचं झालं बरोबर. तर ह्यातला आपण बाही कटिंग करण्यासाठी एकाच साईडचा मोजणार आहोत बरोबर, म्हणून आपण याला काय केलं भागिले 2. तर एका साईडचा आपल्याला कमीत कमी 11 इंच यायला पाहिजे. ओके, तर या मेजरमेंटमध्ये आपल्याला बाही बघायची आहे.
खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, आवर्जून सगळे पॉईंट्स शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, म्हणजे बाही कटिंग करणं तुम्हालाही सोपं होऊन जाईल. तर स्टार्टिंगला आपण इथे एक लाईन देऊन घेऊया. इथून वरती आपल्याला बाहीची कटिंग घ्यायची आहे. नेहमी स्ट्रेट लाईन एक खाली देऊन घ्यायची आणि इथून वरती बाहीची कटिंग असणार आहे. आता बाहीची उंची आपल्याला किती घ्यायची आहे, तर जी पण तुम्हाला बाहीची उंची अस्तरची बाही असेल तर तुम्हाला त्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्यायचं आहे आणि जर विदाऊट अस्तरची बाही तुम्ही कट करत असाल तर तुम्हाला टोटल उंचीमध्ये 1.5 ते 2 इंच प्लस करावे लागतील. ओके, कारण बिना अस्तरच्या बाहीला आतमध्ये इथे खालच्या बाजूला पण 1 इंच फोल्ड करायचं असतं आणि 1 इंचाच्या पुढे अर्धा इंच दुसरा एक फोल्ड असतो. तर याच्यासाठी खाली 1.5 इंच एक्स्ट्रा आणि वरती अर्धा इंच शिलाईला असं 2 इंच ॲड करून मार्किंग घ्यायचं. अस्तरची बाही असेल तर फक्त खाली अर्धा इंच शिलाई, वरती अर्धा इंच शिलाई, त्यामुळे 1 इंच प्लस करून मार्किंग घेतलं. त्यानंतर वरती पण अजून एक 6 वरती, आता इथूनच वरती आपल्याला 6 वरती एक डॉट पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि इथे एक आडवी लाईन ड्रॉ करून घ्यायची. तर ही असणार आहे आपली बाहीच्या वरच्या उंचीची लाईन. ओके, आता या बाजूला इथे फोल्ड पोर्शन आहे. ओके, मी इथे फोल्ड लिहून ठेवते FOLD, आणि इकडे आपल्या बाहीचा ओपन पोर्शन असणार आहे, तर इथे मी ओपन लिहिते. ओके, तर या पद्धतीने बाहीची घडी घ्यायची आहे तुम्हाला. आता कॅप हाईट आपल्याला, आणि आता हे उंचीचं मार्किंग झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट येतो तो आपल्याला बाहीची रुंदी किती घ्यायची. नवीन असाल तर तुम्हाला हा खूपच मोठा प्रश्न असतो की बाही उंचीची घेतली पण बाही आपल्याला रुंदीमध्ये किती घ्यायची आहे, कसं कळणार की कितीच्या साईजमध्ये बाही कट केली तर आपल्या बाहीला म्हणजे आपल्या पेपर पॅटर्नला प्रॉपर बसणार आहे. तर यासाठी तुम्हाला एक सूत्र मी आज देणार आहे. तर बाही रुंदी कशी काढायची, तर हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. छाती भागिले 4 वजा 0.5 करायचं आहे. समजा इथे माझी चेस्ट साईज आहे 39, तर 39ला भागिले 4 करायचं आणि त्यातून वजा 0.5 करायचं आहे. तर उत्तर किती येणार आहे, 39 भागिले 4 वजा 0.5, तर उत्तर येणार आहे 9.5. ओके, आता माझी चेस्ट साईज समजा 41 आहे, जे आपण या पेपर पॅटर्नसाठी बनवतोय, तर इथे कसं येणार मग 41 भागिले 4 वजा 0.5, तर उत्तर येणार आहे 41 भागिले 4 वजा 0.5, तर उत्तर येणार आहे आपल्या इथे 9.75. तर याच सूत्रानुसार तुम्हाला तुमची जी पण चेस्ट साईज असेल त्याचं तुम्हाला इथे बाही रुंदीसाठी फॉर्म्युला करून घ्यायचा आहे 0.5. आता 36 साईज आहे, 36 भागिले 4 वजा 0.5, तर उत्तर येणार आहे 8.5. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला तुमची जी पण चेस्ट साईज असेल त्याच्यामध्ये तुम्हाला ही बाहीची रुंदी मिळून जाणार आहे. तर हाच फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा आहे. हे सूत्र तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा आणि या पद्धतीने बाहीची रुंदी काढून घ्यायची आहे तुम्हाला. तर इथे आपली बाहीची रुंदी आलेली आहे 41 चेस्ट साईजमध्ये 9.75. तर हे या बाजूनी 9.75 जिथे येणार आहे तिथे एक मार्क देऊन घेतला. तर हे मी इथे मार्क केलं आणि अजून एक पॉईंट वरच्या लाईनवरती देऊन घ्यायचा आणि ही लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची. तर यामध्ये आता आपली ही बाही या एवढ्यामध्येच तयार होणार आहे. ओके, तर आता यामध्ये दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे बाहीची कॅप हाईट किती घ्यायची. बाहीची उंची जास्त असेल तर कॅप हाईट जास्त घेतली गेली पाहिजे का, आणि बाहीची उंची 3 इंच, 4 इंचाची बाही, 5 इंचाची ही छोटी शॉर्ट स्लीव्ज असते आपण जे म्हणतो, तर त्याच्यामध्ये बाहीची उंची किती घेतली गेली पाहिजे. तर हा खूप कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे आणि याचंच आज सोल्युशन तुम्हाला मी देणार आहे. तर बाही रुंदीसाठी हा तुम्हाला एक कॅप हाईटसाठी तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. तर छाती भागिले 10 हे सूत्रसुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा. जी पण तुमची चेस्ट साईज असेल त्याला भागिले 10 करायचं आहे आणि जे येणार आहे ते तुमची असणार आहे कॅप हाईट. हे किती चेस्ट साईजपर्यंत, 40 इंच चेस्टपर्यंत. 40च्या पुढे जर तुमची चेस्ट साईज असेल तर 4च इंच तुम्हाला कॅप हाईट घ्यायची आहे. त्याच्या पुढे म्हणजे 42, 43, 44, 45, 47, 48, 49, 50, जर 50पर्यंत तुमची चेस्ट साईज असेल तरीसुद्धा कॅप हाईट मात्र तुम्हाला 4च इंच घ्यायची आहे. 4च्या खाली आपल्याला कॅप हाईटमध्ये जायचं नाही आहे. क्लिअर? तर या पद्धतीने घ्यायचं आहे. आता इथे आपली 41 चेस्ट साईज आहे, बरोबर. मग 41मध्ये आपल्याला किती जायचं आहे, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं 4 इंच. 4 इंचच्या खाली आपल्याला कॅप हाईटमध्ये जायचं नाही आहे. तर या पद्धतीने घ्यायचं. आणि जर समजा तुमची चेस्ट साईज असती 32 तर तुम्हाला किती घ्यावं लागलं असतं, 32 भागिले 10 येणार आहे 3.2. तर या पद्धतीने तुम्हाला चेस्ट कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथे आपल्याला घ्यायचं आहे 4 इंच. 41 चेस्ट साईजमध्ये कॅप हाईट 4वरती मार्क केली. या ओपन भागावरती आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. ओके, तर मी हे 4वरती मार्क केलं. यानंतर या पॉईंटपासून बाहीच्या उंचीचा जो इथे फोल्ड बाजूकडचा पॉईंट आहे तिथून इथे आपण जे कॅप हाईटचं मार्किंग केलं इथंपर्यंत आपल्याला ही लाईन तिरकी ड्रॉ करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी लाईन ड्रॉ करून घेतली. आता या लाईनचा तुम्हाला सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. अगदी नीट लक्षपूर्वक बघा अगदी, आणि या पद्धतीने बाही कट करण्याचा प्रयत्न करा. तर याचा सेंटर पॉईंट काढून घेतला. आता या सेंटर पॉईंटच्या वरती 3 सूत, ओके, तर हे जरा जवळून तुम्हाला दाखवते. 3 सूत म्हणजे किती, तर बघा इथे मी बरोबर इथे ह्या अर्ध्या इंचाच्या याच्यावरती पॉईंट ठेवला तर हे 1, 2 आणि 3 सूत आलं. ओके, आणि याच पॉईंटच्या खाली 1, 2, 3 सूत या पद्धतीने मार्क करायचं. म्हणजे हे दोन्हीतलं अंतर आहे हे 0.75 इंच आलं पाहिजे. 0.75 इंचापेक्षा जास्त नको आणि त्याच्यापेक्षा कमीही नको. अर्धा इंच असलं तरी चालेल पण जास्त नको, 1 इंच वगैरे. तर हे दोन्हीतलं 0.75 इंच अंतर असलं पाहिजे. ओके, त्यानंतर ह्या फोल्ड बाजूकडून आपल्याला बाहीचा शेप 1 पासून द्यायला सुरुवात करायची आहे. ओके, त्यानंतर हा पॉईंट आणि हा घेतलेला सेंटर या दोन्हींचा आपल्याला सेंटर पॉईंट घ्यायचा आहे.
याच्यावरती साधारण अर्धा इंच मार्क करायचं आणि इकडे जो आपला हा पोर्शन आहे जिथे ओपन भाग आपण लिहिलेला आहे, बरोबर, हा आपला दंडाकडचा काखेतला भाग आहे. तर इथून 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन आतमध्ये ठेवतो म्हणून 1.5 इंचांवर एक पॉईंट देऊन घ्यायचा. या पॉईंटच्या खाली 0.25 इंच म्हणजे 2 सूत, 1 2, 2 सूत तुम्हाला मार्क करायचं आहे. आणि आता हे जे तुम्हाला पॉईंट दाखवलेले आहेत याच्यातून आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर हा शेप देण्यासाठी तुम्ही या कर्व शेप पट्टीचाही वापर करू शकता किंवा जर तुम्हाला हाताने जमणार असेल तर यातून तुम्हाला शेप घ्यायचा आहे आणि हा इकडे असा आणायचा आहे. ओके, आणि जर तुम्हाला हाताने जमणार नसेल तर ही अशी कर्व शेप पट्टी मिळते, ती तुम्हाला या पद्धतीने बघा, पहिले हे 3 पॉईंटच घ्यायचे, हे आपल्याला एका ह्याच्यामध्ये बघायचं येतात का इथंपर्यंत आले. यानंतर पट्टी पलटायची आहे आपल्याला आणि मग या बाजूने पट्टी अशी ठेवून घ्यायची की ती इथे थोडीशी खाली पण जाईल आणि हा पॉईंट बरोबर याच्यामध्ये येईल. तर या पद्धतीने हा असा शेप ड्रॉ होईल आपला. ओके, तर इथे अगदी थोडंसं अनइव्हन दिसतंय तर ते आपल्याला व्यवस्थित शेप देऊन करून घ्यायचं आहे. तर हे वरच्या बाजूनी थोडासा शेप आपल्याला घ्यावा लागेल की जेणेकरून हा प्रॉपर दिसायला पाहिजे. ओके, तर हे असं हातानेच आपण करून घेऊया. आणि आता हा आतल्या बाजूचा शेप आहे तो या पॉईंटमधून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा याच्यातूनच जिथून 1 इंच आलेला आहे तिथूनच घ्यायचा. अर्ध्या इंचावरून घेतला तर तो पुढे थोडंसं टोक आल्यासारखं होतं, बरोबर. म्हणून मी आता तुम्हाला हा शेप जिथून 1 इंच मार्क केलेला आहे तिथूनच पुढे द्यायला सांगणार आहे की जेणेकरून तुमचा हा शेप प्रॉपर दिसायला पण दिसला पाहिजे व्यवस्थित अगदी. म्हणून याचमधून आपल्याला घ्यायचा आहे आणि इथे पट्टी सेट करून घ्यायची आणि याच पॉईंटमध्ये आपल्याला इथे असा मिळवायचा आहे. तर या पद्धतीने बाहीचा आपल्या शेप ड्रॉ होईल. यानंतर आता आपल्याला या बाजूनी 1.5 इंच जिथं येईल तिथे आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचे. तर हे 1.5 इंच आपलं याच इथे खाली येईल असं, बरोबर. आणि इथे आता बाहीची रुंदी किती दंडघेरावरती आहे 6.5 सांगितलेली आहे, तर इथून 6.5 मार्क करायचं. तर बघा या पद्धतीने मी इथे 6.5 वरती एक पॉईंट दिला आणि तिथून 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने बाहीचं मार्किंग असेल. पण बघा इथे या पद्धतीने एवढं तिरकं मार्किंग येत नाही. जर तुमची चेस्ट साईज 41 आहे तर तुमचा दंडघेर हा या 6 म्हणजे 5च्या बाहीवरती कमीत कमी 14 14.5 इंच असणारच आहे. तुम्ही बाहीची रुंदी एकदा जरूर पुन्हा चेक करून बघा. तर जेव्हा 14 इंच असेल, 14 इंचच्या हिशोबाने जरी आपण घेतली तरी बाहीची रुंदी आपल्याला इथे येणार आहे 7 इंच. तर मी इथे 7 वरती घेते. तर बघा या पद्धतीने इथे 7 किंवा 7.5 इंच असतेच असते. तर 7 वरती मार्किंग घेणार आहे आणि त्याच्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तुमचं 6.5 येत असेल ताई तर या पद्धतीने तिरकं घ्या, पण हे एवढं तिरकं नसतं मात्र.
तर बघा या पद्धतीने मी इथे 1.5 इंच शिलाई मार्जिनच्या लाईन्स पण ड्रॉ करून घेते. तर आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आपली हा आर्महोल पण मोजून बघायचा आहे, कारण आर्महोल बरोबर मॅच पण झाला पाहिजे. तर आता यामध्ये आपला एक बाजूचा हा 11 इंच यायला पाहिजे, तर तो येतोय का ते पहिला चेक करूयात. जर येत नसेल तर थोडंफार ॲडजस्ट करावं लागेल आपल्याला. तर बघा इथे मी फोल्ड बाजूला इथे वरती ठेवला आपला हा टेप आणि या बाहेरच्या आर्महोलवरती या पद्धतीने चेक केला. तर बघा हा आपला किंचित पुढे जात आहे, किंचित अगदी एक सूत. ओके, तर हे एवढं इथे येतोय बघा हा. तर या पद्धतीने तुम्ही इथून हा पॉईंट घेऊ शकता जर तुम्हाला अगदीच वाटत असेल तर, आणि हा पण मग थोडासा इकडून येईल कारण इथून आपल्याला 1.5 इंच आतमध्ये घ्यायचं आहे. ओके, तर या पद्धतीने बघा इथे हा पॉईंट इथे येईल, तर इथून हे असं, तर या पद्धतीने आपली ही बाही कटिंग होणार आहे. प्रॉपर पुढे मागे ही बाही व्यवस्थित आपल्या आर्महोलला सुद्धा सेट होणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही घ्यायचं आहे मार्किंग. तर आता इथे कॅप हाईट आपण किती घेतली तेही आपण इथे लिहून ठेवूयात, 4 इंच. आणि बाहीची उंची आहे टोटल 5 इंच आणि प्लस त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिन, टोटल 6 इंच बाहीची उंची आहे. आणि इथे अंतर आहे हे बाहीच्या रुंदीचं, बाही रुंदी, बाही दंडघेर 7 इंचेस आहे. ओके, आणि दोन्ही बाजूंचा 14 इंच. तर या पद्धतीने मी याच्यावरती सर्व मेजरमेंट्स लिहून ठेवले आणि ही बाही आपण आता कट करून घेऊयात. ओके, तर दोन्ही फॉर्म्युले तुम्हाला हे सांगितलेले आहेत. हे जे फॉर्म्युले तुम्हाला दिलेले आहेत हे सुद्धा तुम्ही तुमच्या वहीमध्ये जरूर लिहून ठेवा. आता ही बाही आपण कट करून घेऊयात. या पद्धतीनं आपली ही बाही कट झालेली आहे 5 इंचांची. तर यामध्ये तुम्हाला जर समजा 3 इंचाची बाही, 4 इंचाची बाही कट करायची असेल, कशी कट करायची, एवढी कॅप हाईट घेतल्यानंतर या बाजूला थोडंच अंतर आलेलं आहे. तर आता बघा या बाजूला जे आहे ते हे अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि इकडून पण अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे. म्हणजे इथे जर तुम्हाला थोडंच अंतर राहणार आहे असं वाटत असेल तर तुम्हाला 3 इंचाची बाही किंवा 5 इंचाच्या बाहीमध्ये मी तुम्हाला 3 इंचाची बाही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन की ज्यामध्ये तुम्हाला इथलं अंतर कमी असेल तर ते कशा पद्धतीने बाहीची कटिंग घ्यायची आणि कॅप हाईटसुद्धा सेम एवढीच घ्यायची, तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही 5 इंचाची बाही कटिंग करून दाखवलेली आहे. या पद्धतीने कट करा आणि स्टिच करून बघा कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर बघा या पद्धतीने आपली ही बाही परफेक्ट कटिंग झालेली आहे. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा की जेणेकरून जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात अगोदर मिळेल.
ओके, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही आहे, कारण व्हिडिओ खूप युजफुल आहे आणि याचा फायदा ज्यांना तुम्हाला वाटते की हा व्हिडिओ बघून कोणी कट करून स्टिच करू शकत असेल तर त्याच्यापर्यंत जरूर शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची, बाय.